मुळामध्ये या ठिकाणी आज मी महापालिका आयुक्तांना कुठलाही प्रोटोकॉल न ठेवता, कारण मी मुंबईकर आहे आणि मुंबईकर म्हणून या ठिकाणी पालकमंत्री म्हणून मी, माझ्याबरोबर आमचे नेते प्रभाकर शिंदे, रवी राजा, विनोद मिश्रा, आमचे सगळ्या सहकारी नगरसेवक नगरसेविका यांचं शिष्टमंडळ घेऊन मी भेटलो. भाजप मुंबईचा अध्यक्ष म्हणून हे माझं कामही आहे आणि म्हणून आमच्या या शिष्टमंडळाला आयुक्त महोदयांनी भेटी दिली भेट दिली. संबंधित अधिकारी सुद्धा होते. थेट पिनपॉइंटेड विषय मुंबईकरांच्या हिताचे आम्ही या अगोदर सुद्धा त्या विषयावर रस्त्याची चार वेळा पाहणी केली, तीन वेळेला नाले सफाईची पाहणी केली, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेजींनी पाहणी केली, माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजींनी याची बैठक केली, याच्यावर निर्देश दिले. तरी जो कामचुकारपणा कंत्राटदारांनी, बेजबाबदारपणा काही अधिकाऱ्यांनी आणि मस्त मशगुलीत राहणाऱ्या काही वरिष्ठ अधिकाऱ्यांनी आपलं चोख काम न केल्यामुळे मुंबईकरांना सफर व्हायला लागतंय. बरोबरीने आम्ही हाही मुद्दा मांडलाय, जे आम्हाला तीन वर्षातले प्रश्न विचारतायत, खरं तर अगदी स्पष्ट आहे, आदित्यजी ठाकरे यांना माहीतही असून ते खोटं बोलतायत. महापालिका प्रशासन चालवते आहे, सरकारने प्रशासक बसवलाय, महापालिका भाजप किंवा महायुती चालवत नाही. आणि समजा तरी प्रशासकाच्या पाच सहा वर्षाचा हिशोब जर आदित्य ठाकरेजी विचारणार असतील तर पाच सहा वर्षाच्या प्रशासकाच्या हिशोबाचा प्रश्न आम्हाला विचारत असाल तर वीस पंचवीस वर्षाचा प्रश्न आम्ही तुम्हाला विचारतो. कारण विकास आणि विकासाभिमुख कामं ही सतत चालणारी प्रतिक्रिया आहे आणि त्यामुळे पंचवीस वर्षात प्रश्न क्रमांक एक, जवळजवळ ॲव्हरेज सरासरी चाळीस हजार कोटीचं बजेट पकडलं. नव्वदच्या दशकात वीस बावीस होतं, आता चौऱ्याहत्तर हजार कोटीपर्यंत आलंय. ॲव्हरेजली चाळीस हजार कोटी पकडलं तर वीस वर्षात ऐंशी लाख कोटी रुपये उद्धवजी आणि आदित्यजींच्या नेतृत्वातल्या महापालिकेत मुंबईवर खर्च झाले. प्रशासकीय खर्च पन्नास टक्के काढला, मी सरसकट म्हणतोय, तरी चाळीस लाख कोटी रुपये विकासावर खर्च झाले. त्यातले दहा टक्केच मुंबईतला पाऊस, पावसातनं तुंबणारी मुंबई आणि तुंबई यासाठी उद्धवजी आणि आदित्यजी ठाकरेंच्या नेतृत्वात चालणाऱ्या महानगरपालिकेने एक लाख कोटी रुपये खर्च केला. आदित्यजी, वीस वर्षात, पंचवीस वर्षात तुमचे पिताश्री आणि तुम्ही एक लाख कोटी रुपये खर्च करून ब्रिमस्टोवर्डचा पर्जन्य जलवाहिनीचा प्रकल्प अजूनही पूर्ण का झाला नाही, त्याचं उत्तर द्या. नंबर एक. काही ठिकाणी भरावाचा मुद्दा आणला आणि कोस्टल रोडच्या भरावामध्ये तो मुद्दा मीच निकृष्ट आणि अवैध अवैध क्वारीजमधून निकृष्ट दर्जाची रेती, माती, खडी आणली होती, त्याला रोख आम्ही लावली आणि नंतर भरणी जी झाली ती मानकाप्रमाणे, निविदेप्रमाणे झाली. पण रोख लावण्याआधी हे अवैध क्वारीमधून निकृष्ट माल भरणी करायला कोस्टल रोडच्या काम कोणी दिलं, कुठल्या क्वारीजला दिलं, कुठल्या कंपनीला दिलं, कुठल्या युवा सेनेच्या तत्कालीन लोकांना दिलं, याच्या चौकशीची मागणी आम्ही केली आहे. आदित्यजी, हिंमत असेल तर याचं उत्तर द्या. आणि म्हणून मुंबईकरांसाठी आम्ही काम करू, सेवक म्हणून करू, जागेवर उभं राहून करू, कालही केलं उद्याही करू, राहिलेले मुद्दे पूर्ण करू आणि जे राजकारण करू पाहतायत आणि आमच्याशी पाच सहा वर्षाचा हिशोब मागतायत त्यांना वीस वर्षाच्या भ्रष्टाचाराचा हिशोब द्यायला लावू. मुंबईकरांशी उद्धवजी आणि आदित्यजींनी केलेली बेईमानी आम्ही जनतेसमोर आणू.